MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक ऑडिओ क्लिप सध्या खूप व्हायरल होत चाललेली आहे. सोशल मीडियावर, अनेक प्लॅटफॉर्म्सवर ती बघण्यात येत आहे, ऐकण्यात येत आहे. असं म्हटलं जात आहे की ही ऑडिओ क्लिप जी आहे ही डोके नावाच्या एका तहसीलदाराची आणि sandeep kshirsagar जे बीडचे आमदार आहेत त्यांच्या संभाषणाची आहे. या कथित ऑडिओ क्लिपमध्ये अक्षरशः sandeep kshirsagar हे तहसीलदाराला धमकावत आहेत. आधी ही क्लिप जी आहे, ही ऑडिओ क्लिप ती काळजीपूर्वक नीट एकदा ऐका, म्हणजे या विषयावर आपल्याला सविस्तर बोलता येईल. बघूया यांच्या या कथित ऑडिओ क्लिप मागचं सत्य नेमकं काय आहे.
डोके साहेब, ते उमरत खालशाच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर, ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
तक्रार आली की हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो आणि त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित आहे, साहेब त्याच्यात.
डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही, साहेब, त्यात तक्रार आलेली, चौकशी तर करावं लागेल ना सर.
तुम्हाला नाही नाही तुमचे तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का. तुम्हाला असं वाटतंय ना 6 महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना, निकाल येत नाही
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा,
करून.
या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे त्या गृह रोजगार.
आमदार sandeep kshirsagar आणि तहसीलदार डोके यांच्यामध्ये जे संभाषण झालं ते तुम्ही आत्ता ऐकलं. आमदार sandeep kshirsagar हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आमदार आहेत बीडचे. यांचं म्हणणं असं आहे की मला न विचारता तुम्ही तहसीलदार या पदाचा चार्ज घेतलाच कसा, आणि चार्ज घेऊन तुम्ही त्या एका माणसाला जो तहसीलदाराच्या ऑफिस तहसीलमध्ये काम करतो त्याच्या विरोधात तुम्ही कारवाई कशी करत आहात. यावर तहसीलदार डोके यांचं म्हणणं असं आहे की साहेब, अजून कारवाई झालेली नाही आहे, मात्र मी आता याची सुनावणी घेणार आहे आणि या प्रकरणामध्ये नेमकी सत्यता काय आहे हे जाणून घेतल्यानंतरच जी काही कारवाई करायची आहे ती ठरवली जाईल. मात्र एवढं बोलल्यानंतर देखील sandeep kshirsagar यांचं समाधान झालं नाही. त्यांनी उघड उघड तहसीलदार डोके यांना धमकी दिलेली आहे की महाराष्ट्रामध्ये तू कुठेही जा, मी तुला बघून घेईन, तुझं जगणं हैराण करून टाकेन, महाराष्ट्राबाहेर तर जाणार नाहीस ना, 6 महिने होऊन जाऊ दे, आमचं सरकार आल्यानंतर तू कुठेही जा, मी तुला बघून घेईन, आमच्याशी वाकड्यात शिकू नको, एकतर मला न विचारता तू चार्ज घेतलेला आहेस. ही धमकावणीची भाषा sandeep kshirsagar यांनी वापरलेली आहे असा एक कथित ऑडिओ सध्या सोशल मीडियावर खूप गाजतोय, जो तुम्ही आता नुकताच बघितलेला आहे.
sharad pawar यांच्या गटामध्ये असे अनेक आमदार आहेत, असे अनेक कार्यकर्ते आहेत जे उघड उघड अधिकाऱ्यांना धमक्या देतात आणि यांना असं वाटतं की आपण लोकप्रतिनिधी आहोत म्हणजे आपण आता त्या जिल्ह्याचे किंवा त्या तालुक्याचे मालक झालेलो आहोत आणि आता आपल्या हुकुमावरूनच हा तालुका चालला पाहिजे अशी या लोकांची धारणा होते. हे विसरून जातात की हे जनतेचे सेवक आहेत, जनतेचे मालक नाहीत. खरे मालक ही जनताच असते हे लोकप्रतिनिधी स्पष्टपणे विसरून जातात. त्यातलाच काहीसा हा प्रकार आहे असं वाटतं. मित्रांनो, ही ऑडिओ क्लिप जी आहे ही लोकसभा निवडणुकीच्या आसपासची असण्याची शक्यता आहे. म्हणजे ही जुनी ऑडिओ क्लिप आहे, मात्र ती आता जास्त प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. विचार करा, जर खरंच यांचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेत आलं असतं तर काय काय घडलं असतं. हे जेव्हा सत्तेत नाही तेव्हा देखील हे अधिकाऱ्यांना असे धमकावतात, मग सत्तेत आल्यानंतर हे किती माज करत असतील. यावरूनच लक्षात येतं मित्रांनो की 100 कोटींची वसुली कशी काय होत होती महाराष्ट्रामध्ये. सचिन वाजे सारख्या कलंकित पोलीस अधिकाऱ्याला ज्याचं निलंबन झालेलं होतं त्याला पुन्हा एकदा सेवेमध्ये रुजू करून घेण्यात आलं आणि 100 कोटींची वसुली सुरू झाली. तिथपासून सगळेच प्रकरण बघा तुम्ही. सचिन वाजे हा पुन्हा सेवेमध्ये रुजू झाला, दिशांचं प्रकरण घडलं, सुशांत सिंग राजपूतचं प्रकरण घडलेलं आहे, मनसुख हिरेन हत्याकांड घडलेलं आहे. या सगळ्यांची चौकशी ही वाजेकडेच सोपवण्यात आली आश्चर्यकारकरित्या, कारण हा यांच्या मर्जीतला अधिकारी, आपल्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांवर यांचा राजकीय वरदहस्त आहे. sandeep kshirsagar, मनोज जरांगे, जितेंद्र आव्हाड वाल्मिक कराड प्रकरणामध्ये खूप बोलत होते. बीडचा bihar झालेला आहे का, बीडची गुंडगिरी बघा, बीडमध्ये झुंडशाही वाढतीये, गुंडगिरी वाढतीये, बीडमध्ये गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. मग sandeep kshirsagar यांची ही ऑडिओ क्लिप कशाचं द्योतक आहे? sandeep kshirsagar काय प्रवचन करत होते का त्या ऑडिओ क्लिपमध्ये, किंवा काही पुराणातली एखादी कथा सांगत होते का, किंवा काही सुविचार सांगत होते का? अजिबातच नाही. सरळ सरळ ही धमकावणीची भाषा होती. मात्र यावर यांचे लोक अजिबातच बोलणार नाहीत. आता यावर अंधारींनी स्पष्टीकरण द्यावं, यावर आता आव्हाडांनी बोलावं, मनोज जरांगे यांनी सुद्धा बोलावं की डोके नावाच्या त्या तहसीलदाराला sandeep kshirsagar यांनी जे काही धमकावलेलं आहे यावर या सगळ्यांचे मौलिक विचार जाणून घ्यायला जनता उत्सुक आहे. मात्र या मौलिक विचारांना जनता यावेळी सुद्धा मुकणार आहे, कारण हे कोणीच यावर कधीही बोलणार नाहीये.
चोर चोर मोसेरे भाई अशी एक हिंदीमध्ये म्हण आहे आणि आपल्याकडे तशीच एक मराठीत म्हण आहे की एकाच माळेचे मणी हे सगळेजण सारखेच आहे. बीडमध्ये गुन्हेगारी वाढतीये, बीडमध्ये गुन्हेगारी वाढतीये अशी बोंब हेच मारणार आणि हेच गुन्हेगारी प्रवृत्तीला वाढवण्यासाठी अशा प्रकारे मदत करणार, किंबहुना हेच गुन्हेगारी वाढवत सुटलेले आहेत. beed, jalna या परिसरामध्ये, वाशिममध्ये, या सगळ्या परिसरांमध्ये वाळू माफिया कोण कोण आहे हे एकदा तपासा ना. मनोज जरांगे यांचा स्वतःचा मेहुणा हा वाळू माफिया असल्याने त्याला beed, jalna आणि परभणी या 3 जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला आहे. यावर मनोज जरांगे काहीच बोलत नाही. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की त्याने जर काळे धंदे केलेले असतील तर मी त्याचं समर्थन करणार नाही, एवढं बोलून त्यांनी तो विषय तिथे संपवला. मात्र devendra fadanvis यांच्यावर तर आरोप फार करत केले जातात की devendra fadanvis हे मुद्दाम शिथिल भूमिका घेत आहेत आणि गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. अहो, तुम्ही तर गुन्हेगार पोसत आहात, त्याचं काय? याचा उलगडा कधी होणार आहे की नाही? मात्र एक गोष्ट खरी आहे मित्रांनो, की आपल्याकडचे लोकप्रतिनिधी हेच अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला खतपाणी घालत असतात. यांना असले अनेक खोक्या बोक्या पोसावे लागतात. यांच्याच या असल्या गोष्टींमुळे अनेक खोक्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेले आहेत, जे खंडणी वसुली करतायत, तस्करी करतायत, यातून अमाप पैसा कमवतायत. सुरेश धसांचा तो खोक्या सतीश भोसले हा त्यापैकीच एक आहे. महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी अनेक वाल्मिक अण्णा तयार केलेले आहे आणि इतकं सगळं करूनही हेच लोक अत्यंत निर्ढावलेपणाने सांगत असतात की बघा बघा गुन्हेगारी कशी वाढलेली आहे आणि निष्क्रिय असा गृहमंत्री राज्याला मिळालेला आहे. खरं तर एकदा या गृहमंत्र्यांनी यांना सगळ्यांना गृहमंत्रालयाचा झटका दाखवायलाच हवा, दणका द्यायलाच हवा. त्याशिवाय ह्या लोकांचं हे बोलणं सुद्धा बंद होणार नाही आणि गुन्हेगारीला सुद्धा आळा बसणार नाही. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या परिवारासाठी आपण जे उपक्रम राबवत आहोत त्यासाठी मदत होईल. प्रपंच परिवारातर्फे आपण आता मुलांच्या शालेय शिक्षणाचा खर्चाचा जो भार आहे तो उचलण्यासाठी आणि ज्येष्ठांसाठी त्यांची औषधं, त्यांची रुग्णसेवा यासाठीचे काही उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे. 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी आणि परिवाराचे सगळे उपक्रम व्हॉट्सअपद्वारे नक्की कळवू. तेव्हा 8855099843 हा नंबर ध्यानात असू द्या.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.